नमस्कार, कोल्हापुरी तडका या चॅनेलवरती तुम्हा सख्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत अगदी कुरकुरीत खमंग खुसखुशीत असे भजीचे दोन प्रकार बनवणार आहोत. एक मिरची भजी आणि दुसरं कांदा भजी. अशा रिमझिम पावसामध्ये असे खुसखुशीत भजी आणि चहाचा आस्वाद घ्यायचा असेल तर चला आज आपण रेसिपीला सुरुवात करूया. फर्स्ट मी इथं मिरची भजी बनवणार आहे. चला तर मिरची भजी कशी बनवायची हे सांगते. आता त्यानंतर मी इथं 2 वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे आणि या बेसन पीठमध्ये मी अर्धा चमचा ओवा असा चिरटून टाकणार आहे. बघा, मी असा हातावरती चोळून यामध्ये टाकलेला आहे. त्यानंतर आपल्याला चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि जिरेची जी पूड आहे ती मी यामध्ये टाकणार आहे. आणि त्यानंतर मी यामध्ये टाकणार आहे ते म्हणजे कोथिंबीर. आता ही कोथिंबीर मी अगदी थोड्या प्रमाणात टाकलेली आहे, जास्त टाकायची नाही. कोथिंबीर जास्त टाकला तर भजी आपले मऊ होतात, त्यामुळे अगदी थोड्या प्रमाणामध्येच आपण कोथिंबीर टाकायची आहे. आणि त्यानंतर 1 ग्लास मी यामध्ये पाणी घालणार आहे. आता पाणी घालताना यामध्ये एकदम घालायचं नाही, थोडं थोडं करून यामध्ये पाण्याचा वापर करायचा आहे. आता तुम्ही पाहू शकता की हे बॅटर मी कसं तयार करत आहे. आता हे बॅटर आपण तयार करताना पाण्याचा वापर आपण अगदी थोड्या प्रमाणामध्ये करायचा आहे. आता बघा, या पद्धतीने हे बॅटर तयार झालं पाहिजे. आता तुम्ही पण त्यानंतर आपण इथं हे बॅटर तयार करून बाजूला ठेवायचं आहे. आणि आता इथं बघा, मी एवढ्या प्रमाणामध्ये इथं मिरची घेतलेली आहे. आता ही मिरची काय करायचं आहे, मधून आपण याला चाकूने किंवा तुम्ही कुठल्याही तुमच्या वस्तूने याला मिरचीला अशी खाच मारून घ्यायची आहे. बघा, मध्ये बरोबर अशी या मिरचीला आपण खाच मारून घ्यायची आहे. आता असे करून मी या सर्व मिरचींना खाच मारून घेतलेली आहे. आणि इथं घेतलेलं आहे मी धनेपूड, जिरेपूड मी याची बारीक पावडर करून घेतलेली आहे. आणि यामध्ये घालणार आहे मी काळं मीठ. आता इथं मी काळं मीठ वापरलेलं आहे, हे एकजीव करायचं आहे. आणि त्यानंतर आपण या एक एक मिरची घेऊन या मिरचीमध्ये हे मिश्रण आपण पूर्ण घालायचे आहे. बघा, या पद्धतीनं असं हे मिरची आपण ही भरून घ्यायची आहे. म्हणजेच काय, याला मिरची जी आपण भरून घेतलेली आहे या मिरचीला एक भन्नाट अशी चव येणार आहे. त्यामुळं अशा या पद्धतीने ह्या सगळ्या मिरच्या आपण भरून घ्यायच्या आहेत. चला तर आता ही मिरची या पद्धतीने तुम्ही पाहू शकता की कशी मी ही मिरची जिरे भरून घेतलेली आहे. हे दोन्ही पण आता आपण तयार केलेलं आहे. आता इथं आपलं बॅटर पण तयार झालेलं आहे. आता या पद्धतीनं इथं असं मिरच्या आपण टाकून घ्यायच्या आहेत पिठामध्ये आणि अगदी गरम तेलामध्ये आपण ह्या मिरच्या आता आपण तळून घ्यायच्या आहेत. बघा, या पद्धतीने असं हे बॅटर त्याला लागलं पाहिजे. बॅटर आपण तयार करताना लक्षात ठेवा, जास्त पातळ बनवायचं नाही किंवा घट्टही बनवायचं नाही. या पद्धतीने हे बॅटर तयार झालं पाहिजे. आणि असं हे मिरची आपण यामध्ये टाकून या मिरचीला आपण हे बॅटर तयार लावून घेतलं पाहिजे. म्हणजे हे पीठ जे आहे त्या पिठामध्ये हे मिरची बुडवून असं लावून घेतलं पाहिजे आणि एक एक करून आपण ही मिरची तेलामध्ये अगदी मंद आचेवरती आपण या मिरच्या ज्या आहेत त्या आपण तळून घ्यायच्या आहेत. तुम्ही पाहू शकता की बघा या पद्धतीनं मी असं ही मिरची तळून घेणार आहे आणि अशा पद्धतीने आपण ह्या मिरची भजीचा आस्वाद घ्यायचा आहे. आता तुम्ही पाहू शकता कलर देखील अगदी भन्नाट आलेला आहे. अगदी मोठा गॅस करायचा नाही, मध्यम साईजवरती आपण ही मिरची तळून घ्यायची आहे. बघा जे बेसन पिठाचं कोटिंग आहे ते मस्त असं त्याला व्यवस्थित लागलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. असं करून मी या सर्व मिरच्या आता एक एक करून मी या मिरच्या सगळ्या बेसन पिठामध्ये बुडवून या बॅटरमध्ये बुडवून तळून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता अगदी मस्त असा खमंग आणि कुरकुरीत अशी ही आता ही आपली मिरची भजी म्हणतो आपण त्याला, मिरची भजी इथं तयार झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. आणि कलर देखील अगदी भन्नाट आलेला आहे, तुम्ही पाहू शकता. चला तर आता आपण या मिरची भजीचा आस्वाद घेता घेता आपण आता दुसऱ्या प्रकारची भजी बनवणार आहोत, ती म्हणजे कुरकुरीत आणि खमंग खुसखुशीत अशी कांदा भजी. आता चला कांदा भजी कशी बनवायची हे पाहूया. त्यासाठी मी इथं घेतलेले आहे 4-5 मी इथं मोठे कांदे घेतलेले आहेत, अगदी बारीक असे लांब लांब साईजचे कट करून घेतलेले आहेत आणि या ताटामध्ये हे काढलेले आहेत. आणि यामध्ये मी आता टाकणार आहे चवीपुरतं मीठ टाकणार आहे. आता चवीपुरतं मीठ टाकल्यानंतर पूर्ण ही जे कांदा आहे तो पूर्ण आपण कांदा असा हाताने चोळून चोळून घ्यायचा आहे, म्हणजे एक आणि एक पूर्ण कांदा वेगळा वेगळा होईल, म्हणजे काय आपल्याला तळताना देखील खूप इझी जाईल. यासाठी आपण हा चोळून चोळून घ्यायचा आहे, म्हणजे कांदा पूर्ण वेगळा होईल. आता यामध्ये आपण घालायचं आहे चवीपुरतं लाल तिखट टाकायचं आहे. तुम्हाला ज्या पद्धतीने जेवढं तुम्हाला तिखट आवडतं तेवढं तुम्ही यामध्ये तिखट ॲड करू शकता. आता यामध्ये मी लाल तिखट टाकल्यानंतर यामध्ये टाकणार आहे जिरेची पूड. यामध्ये धनेची पूड देखील टाकू शकता. मी इथं फक्त जिरेची पूड ॲड केलेली आहे. आता तुम्ही हे इथं पाहू शकता. आता इथं मी जिरेची पूड टाकल्यानंतर यामध्ये टाकणार आहे तांदळाचं पीठ. आता हे तांदळाचं पीठ जे आहे ते फक्त मी 1 चमचा टाकलेला आहे, अगदी कुरकुरीतपणा येण्यासाठी आणि त्याला बँडिंग देखील चांगलं येण्यासाठी मी तांदळाचं पीठ वापरत आहे. आता इथं वापरणार आहे मी बेसन पीठ 1 वाटी घालणार आहे. बेसन पीठ टाकताना लक्षात ठेवा, एकदम टाकू नका, थोडं थोडं जसं बसेल तेवढं बेसन पीठ आपल्याला इथं टाकायचं आहे. बेसन पीठ टाकताना लक्षात ठेवा की जास्त प्रमाणात तुम्ही इथं जे बेसन पीठ वापरलात तर भजी कुरकुरीत होणार नाहीत आणि कांद्याचा आस्वाद देखील येणार नाही. कांद्याचा जास्त प्रमाणामध्ये आस्वाद हवा असेल तर थोडं प्रमाणामध्ये आपण इथं पीठ वापरायचं आहे. बघा या पद्धतीने मी थोडं थोडं करून इथं बेसन पीठ टाकलेलं आहे. पूर्ण इथं मला 1 वाटी बेसन पीठ लागलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आता इथं या पद्धतीने असं चोळून पूर्ण आपल्याला हे बेसन पीठ ॲड करायचं आहे. इथं लक्षात ठेवा, मी इथं पाण्याचा वापर अजिबात केलेला नाही.
आणि सोड्याचा देखील वापर केलेला नाही. आता यामध्ये मी इथं हातावरती चोळून मी एक चमचा यामध्ये आपले ओवा असतो तो घातलेला आहे आणि पुन्हा एकदा हे मिश्रण मी एकजीव केलेलं आहे. चला आता हे पूर्ण आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. आता हे आपल्या तळण्यासाठी रेडी आहे. चला तर आता इथं गॅसवरती तेल गरम झालेलं आहे आणि त्यामध्ये आपण आता हे कांदा भजी आहेत ते आपण सोडायचे आहेत. एक एक करून सोडा किंवा पूर्ण असं पसरून टाकलं तरी देखील चालेल, कारण हे कांदा भजी आहेत, वाकडे तिकडे कसेही टाकले तरी देखील ते खमंग आणि कुरकुरीतच बनतात. आणि या भज्यांना काही जण खेकडा भजी म्हणतात, कारण हे कसे पण वाकडे तिकडे असतात, त्यामुळे याला खेकडा भजी देखील म्हणतात, बरोबर ना. चला तर आता इथं हे छान असे भजी आपण कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. खमंग खुसखुशीत आणि मस्त असे भन्नाट कलरचे हे कांदा भजी आपले तयार झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता की इथं देखील गॅसचा वापर आपण करताना अगदी लो टू मीडियम आचेवरतीच आपण हे कांदा भजी तळून घेणार आहोत आणि मस्त असा कलर देखील त्याला आलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आता असे करून हे सर्व कांदा भजी आपण तळून घेणार आहोत आणि तुम्ही पाहू शकता की अगदी कुरकुरीत आणि मस्त असे आपले भजी तयार झालेले आहे. तुम्ही आवाज देखील ऐकू शकता. बघा तुम्हाला ही कळी काढून दाखवते, तेलकट देखील झालेले नाहीत. आणि इथं आपण दोन्हीही प्रकारचे जे भजी बनवलेले आहेत त्या दोन्हीही भज्यांमध्ये आपण सोडाचा वापर केलेला नाही, बेकिंग पावडर वगैरे असं काहीही घातलेलं नाही, तरी देखील आपले हे भजी मस्त खमंग कुरकुरीत आणि खुसखुशीत झालेले आहेत. चला तर ही रेसिपी कशी वाटली तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. चला आणि जाता जाता आमच्या चॅनलला सबस्क्राईब.